चाकू देईल का?
कापा कापा कापा, चला.
सुरू करा. ऐ ते चालू करा.
Happy anniversary.
Happy anniversary.
झालं एक तोंडामध्ये.
दुकान अरे.
अरे चमचा घालते.
अरे ते काय लावलं मध्ये तो रे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Eknath B Kuber VLOGS मध्ये. आणि आज आमचे वधू आणि त्यांची पत्नी इकडे बसलेलीच आहे. इकडं माझी मुलगी आहे आणि त्याचा नाही का.
तर आज यांचा वाढदिवस आहे लग्नाचा, तर तो आज आम्ही सेलिब्रेट करणार आहे एकदम भारी पद्धतीने.
टाका टाका. चला तर मग मित्रांनो, आता हे नवरदेव नवरी बसलेले आहे इकडं पुढे. तर नाव काय भाऊ तो? नाव सांग ना.
अंकुश कुबेर.
असं लाजू नको आता बा.
सांगितलं ना आता.
काय?
अंकुश कुबेर.
हा. हे नवरी मुलगी इकडे. तुझं नाव काय बाई?
पूजा ओमकार कुबेर.
हा, हे पूजा ओमकार कुबेर. आता याचं आज अॅनिव्हर्सरी आहे काय?
लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून द्यायला.
आज यांचा लग्नाचा वाढदिवस आहे.
मदतच यांचे हार्ट तुटलेला आहे. आता यांना खूपच टेन्शन आलंय, काय करावं म्हणून.
सिरियस मॅटर आहे म्हणा.
आता खूपच सिरियस मॅटर आहे. आता तर यांना साडी घालायची होती, आता काय करणार? माझे अंकल पण टेन्शनमध्ये बसले आहे. तर बघू काय करते माझी आंटी.
चला तर मग मित्रांनो, आता इकडं स्वयंपाक चालू आहे.
या मित्रांनो, बड्डे खायला.
बट्ट्या चालू आहे इकडं. आणि नवरी मुलगी बी आता लगी बट्ट्याचा काय कांदा कापूर आहे इकडं. नाही हा, पण आजचे दिवस आहे ना. आता आधी जेवण करून घेऊन मग केक कापायचा का आपल्याला?
या तुमचं पलंग सजल नाही आज.
हा.
सुहाग राहते का आम्हाला?
तर मित्रांनो, आमच्या अंकल आंटीच्या बड्डेचा केक आलेला आहे, बघून घ्यावे.
तुमच्या बाटल्या आणतो एक दोन, येऊन घेतो आणि झोपून राहतो. गावावर आमचं.
आम्ही बाजरी भाकरी दोन थापल्या खाल्ल्या झोपट्या मला एक.
हे सगळे मंडळी आमच्या बड्डे करण्यासाठी आलेले आहे.
त्यांची असता ना.
इकडं नवरीबाई नटली आहे.
हाऊस लागत त्याला माणसाला.
दादा बसलेला आहे माझा इथं.
पैसे.
नवरदेव चष्मा लावून बसले झालेले आहे. नवरा आणि ए नाही, नवरदेव आणि नवरी तयार. हे दोन जण बसलेले आहे. चालू आहे आता ओवाळणी.
नवरदेवाला आता हळद कुंकू लावले, आता नवरीला चालू आहे लावणं.
नवरदेव नवरी. माग गोदाड्याचा गंज फोटो एवढे छान काढणं झाले, गोदाड्याचा गंज काढणं झाला त्यात.
सासूबाई चालू आहे आता केकाचं.
धरा. हातात घेता का?
खायचं.
मला बी वाटत जरा, त्याच्यामुळे मी हातातच घेते.
काय वाटतं काय जसं काय तुम्हाला?
ते राहतच म्हणते ना काही थोडंफार गुण.
मग चाकू देईल का?
कापा कापा कापा, चला.
सुरू करा. ऐ ते चला, चालू करा.
वन ना.
फॅन चालू करा. हा?
म्हणू नका काही.
हा, बरं.
आय म्हणतो ना.
Happy anniversary, happy anniversary.
Happy birthday to you. Happy birthday कोणतं?
केलं का?
घाला एक तोंडामध्ये.
दुकान अरे.
अरे चमच्याने घालते.
वासा वासा तोंड द्यायचे चांगले. हा, लावा लावा. कोणाला तुम्ही ध्यानावर पाहिजे ना, ताळा मेळ लागू द्यायला.
व्हिडिओ काढत गेलं तसं.
काढा ना मग, वाडा गाडा खाऊ घाला केक तयार वा.
हा, एवढी आहे नाही मी.
चला तर मग मित्रांनो, आता
कागद काय काही.
हा, आता चमच्यानं काय लाकडाच्या.
व्हिडिओ आपला झाला. आता नवरदेव नवरीला खाऊ घालतो मी.
आय. बाई,
आधी नवरदेवाला खाऊ घालतो.
खावायचं नवर नवरी सगळं.
डायरेक्ट लाक.
द्या. आता काय?
नाही, तोंडात घ्या ना.
आकार.
आता बाई लगे तोंडात दाबून आहे काय?
पहिलं काय बाहेर काय होता?
बाई.
हा, हे अलग अलग आहे दोघांचे दोन.
नवरीला.
आय म्हणलं एका चमच्याने चालता आता.
ते आहे ना तोंड दाबायला तो.
आकार आकार नाही तोंड धरून.
हे आता नवरी.
मोठा आकार ना तू.
आ कर.
तू
जाईन जाईन, आकार
जाता
आकार धरून.
मोठा.
जाता पाय आ करून पाय.
तुला शाळा शिकेल का? अ, आ.
जमलं.
हा.
या व्हिडिओ मध्ये नुसतं हसायचाच आवाज येत असेल.
लय भारी निघू राहिलं. जमलं जमलं.
ये.
ते चमचे तिथं दिल देऊन टाका.
चाटव चाटव.
भगवान भाऊलाच बसलेले गे.
बसा.
हा, केक खायला बसले.
काय राहिलं साजरं करायचं?
हो ना.
अजून राहिलं का काही? पूजा बाई फोटो काढले नाही.
हे आता बाकी सगळे भिडलेले दाबून.
कस काढले ना माहिती? अजून काढायचे का? अजून वेगळे वेगळे काढायचं, काढून घ्या.
आणि आता आमचा अॅनिव्हर्सरी समारंभ
आपल्याला नाही खायचं बरं.
अरे अंडा आहे का
समाप्त झालेला आहे आणि आता केक वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
ओ, याच्यात अंड नाही ना हो?
आपल्या काय माहित नाही, मी काय घरून बनवून थोडी आणलं तो काही.
नको बाई, आपलं नकोच बाई. आपल्या गळ्यात माळ आहे रिकाम काय.
मम्मी, मी
अंड्याचा
असं बाई जवळ पडत दुसरा
गच्चीवर जाऊ मला.
अंडा अंड्याची केक होतो.
जायचं जायचं.
बिगर अंड्याची चालू आहे सगळी इथं. कुठं अंडे खाऊ कोणी?
नका नका, आपल्याला नकाच बाई.
शुद्ध शाकाहारी ते. हे आमचे कट्टर भक्त आहे दोन.
स्वामी माताजी.
नका.
हा, ते काय माहित आता कोणा कोणाचे इथं ते. आता आम्ही
महाराजाचे भक्त ते.
आहे पण ते ना
विचारून आणलं त्याला.
अंड नाही म्हणते ह्याला दोन दोन एक फोन.
बिगर अंडे.
हा गगन.
वल्ले झाले ते, वल्ले नाही झाले. कोणाला गिफ्ट दिलं?
काय ते?
ते हे आणलंय त्याला. कोण आणलंय सगळ्या?
आईस्क्रीमचे कोण आणि त्यांना.
रमल्या जेवण.
हे बघा आता हे नळ्याबरोबर उंदराची जत्रा चालू आहे.
ए, तू कुठे मध्ये येऊ?
उंदराबरोबर नाही जत्रा.
उंदराबरोबर नळ्या जत्रा का?
हा.
मानावर.
ए, दिली बाई.
बाप्पा फोटो काढा.
ए, बाई,
हे काय मुश्किल आहे, केक घालायचं तोंडात वापस राहिला देव.
हा मग. अरे ते बाई राय आता हे नवरदेव नवरी सगळे वाडे करूच भेटे.
जाऊ दे, जाऊ तिकडे.
हा?
बाई, जाय ना.
काय ना
या ना, काढून घ्या. हा ना.
आता नवरी बसली आमच्या पाठीमाग, नवरदेव बसले पलंगावर.
गाडी पुसती मग सगळी. जसं काय गुर्रा आला तिकडं. रुमाल घ्या.
नवरदेव लई मान लागला काय करून काय झालं.
घे तिला.
चला तर मग आता जवळपास आमचं सगळं बड्डेचा कार्यक्रम आटपत आलेला आहे.
ते कपाटासारखं बनवलेलं आहे. त्या टावेल टाकेल त्याच्यात.
तिकडं होती काय येत नाही नाही असं इकडे तरी.
यो यो वहिनी, यो वहिनीकडचं.
नवरी बसली पाठीमाग, इकडे ही आमची नवरी आहे,
इकडं बी येतं बाहेर बी.
ये बाय.
इकडे नवरदेव पोरगी, इकडून जोड आहे.
ये बाय, ये बाय अशी होती.
ते सगळे ताळा मिळत लागा ना काय काही. हो ना,
आमचं ताळा मिळत नाही लागत.
ते कावडा पाहू राहिले. कावडा पाहू राहिले, कुणीकडचे कावडा कुणीकडे जाते आणि कुणीकडचे कुणीकडे येते.
हो ना.
कावडं पाहणं सगळं पाहता.
माग चालले पुढं चालले तेच काही ताळा मिळ लागा ना तेच.
नाही, आमचं बरं आहे असं जसं आहे तसं.
बा चला तर मग आता भेटू आता.
पुढच्या अॅनिव्हर्सरीला 17 मे.
तुमचा कधी आहे आता?
17 मे आजच्या महिन्याला.
हा, आजच्या महिन्याला का मग लय लांब आहे अजून तर.
आम्ही हॉटेलमध्ये करू म्हणा मग तेव्हा.
हो हा. आणि आता नवरदेव नवरीने आणली काय आहे ते आईस्क्रीमची कोण आणली सगळ्यासाठी.
आईस्क्रीमची कोण?
मेहंदीचे म्हणा नाही तर.
नाही ना, आम्ही तिथे कायला
हो, मेहंदीचा कोण नाही सांगितलं एखादा?
हे इकडं
हो ना, मेहंदी लावायची होती ना आता. उद्या लग्न आहे ना.
हा, मेहंदी.
भगवान भाऊ बसेल इकडं. नवरीनं त्याच्या हातात फोन दिला आणि हे आमचे पाय लांबून बसले, बघू शकता तुम्ही.
फोन काढून घ्या ना दादा तिकडं.
नाही ना, पाय आखडून बसले.
<laughs> सगळ्याचं आता चालू झालं चाटणं.
मन भरत नाही तुमचं.
नाही.
काय करते पाहून ऐकून ऐकून.
हे आमचा पा गेला कोणते बघ्या गेला का?
त्याचं कुठं खाण्यात द्या रे. गाडीवर.